कुठे कधी माहेरला म्हणून माहेरला येऊ नाही कधी बापाला म्हणून बोलते ना कधी फोनवर बोलतात नसता फोनवर फोन, फोन, फोन लावले की तिकडून जुडवायचं माझ्या लेकराला लई ले काटा काढून घेतले कशाला का जात होता कधी बाप म्हणते नाही कधी भाऊ म्हणतील नाही तर <laughs> तुम्हीच न्याय दे आता का ते माझ्या लेकराला का नसतं आळ घेत असते बोलायला नुसतं तिला आरोप घेता असते माझ्या लेकराला सगळे घरचं घरच जात करत असते लई तर जाऊन सासूस करायचं आणि नवरा आळ घेत असता कुणावर संशय धरायच माझ्या लेकरा लग्न ले झाल्यापासून ले तर असा यायचा तिची <laughs> बारकी बहीण बोलते माझ लक्ष्मी आम्हीच आहे मला <laughs> न्याय पाहिजे सर मी दुसरं तुम्हाला काहीच मागत नाही आज माझी सोन्यासारखी बहीण <laughs> तिथं

चाळपंडा उठ घेत होता पाहिजे तिला केलाय का नाही मला इच घराला यायचा आहे कधी अवे तिला सुखानं पोलाय नाही लग्न केल्यापासून तिच्यावर डाऊट घेत होता त्याला घरच्या माणसावर सुद्धा उठ होता असताना राधम होता तो घरच्या माणसे त्याला त्याचा बाप भाऊ बहिणीचा पोर काही कळत नव्हता का त्यांनी त्यांच्यावरपंडा उठ घेत होता जिंबाजी कांबळे राहणार दामनगाव तालुका शुरणपाळी येथील रहिवाशी असून माझ्या मुलीचे लग्न दोन हजार वीस साली उदगीर येथील नवनाथ जरी पटके यांच्याबरोबर झाले आणि लग्न झाल्यापासून सहा महिन्यानंतर तिचा छळ सुरू झाला शारीरिक मानसिक छळ सुरू झाला आणि सातत्यानं वारंवार त्रास देऊन एक मुलगा झाला तरी सारखा छळ चालूच होता तरी पाच सहा महिने मी गावी नेलो परत चांगलं राहतो म्हणून आणून माझ्या मुलीला गळा दाबून तिचा फोन करण्यात आला आहे तरी मला نعم <laughs> <laughs>